ठाण्यातील राजकारणात मोठी हालचाल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांचे जवळचे सहकारी आणि ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या प्रवेशाला विशेष महत्त्व मिळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचं या ठाणे नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो. दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. आज पापाचा अंत आणि सत्याचा आणि धर्माची स्थापना होणारा हा दिवस आहे. आजच्या या शुभमुहूर्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक सुहास देसाई आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमोर माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी मुख्य प्रवक्ता आणि जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला त्यांचं व त्यांच्या सर्व सहकार्यांचे मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये होत असलेला विकास, महायुती सरकार म्हणून होत असलेले निर्णय या सगळ्यावर विश्वास ठेवून सुहास देसाई आमचे जुनेच सहकारी होते, काही वेळ तिथे थांबले होते, पण आज विजयादशमी आणि दसऱ्याच्या निमित्ताने माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश होतोय. मी खास करून माननीय अजितदादा पवार साहेबांचे ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आम्हाला ही वेळ दिली. आज धावता दौरा दिवसभर हेक्टिक शेड्यूल असताना देखील म्हणून त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुहास देसाई यांना पक्षप्रवेश माननीय अजितदादा पवार साहेबांनी द्यावा ही विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा.
अजितदादा, अजितदादा. त्यांच्याबरोबर आलेले श्री संतोष नागले, सचिन शिंदे, दिलीप देसले, रविराज वैद्य, सतीश शेट्टी, अजित आरोटे, अमित आरोटे, गौरव देसाई, भूषण देसाई, विशाल वाळके, महेंद्र मोरे, पियुष डेडिया, स्वप्नील भोसले, अंकुश सकपाळ, गौरव देसाई.
विजयादशमीच्या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व सहकाऱ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. दसऱ्याच्या नंतर दिवाळी आहे, त्याच्यानंतर नवीन वर्ष आहे. हा विजयादशमीचा दसरा, विजयादशमी, त्याचबरोबर दिवाळी आणि नंतर नवीन वर्ष हे आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी मी मुरबाडमध्ये आणि पारनेरमध्ये कार्यक्रम घेतलेले होते, परंतु मला आनंदजी परांजपे आणि नजीमनी सांगितलं की जाता जाता तुम्ही पार्टी कार्यालयावरून जाताय, तर सुहास देसाई ज्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम ठाणे शहरामध्ये केलेलं होतं. एक गोष्ट खरी, गेले चार वर्ष निवडणुका नसल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हुकलेली आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टानेच निकाल दिलेला आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका घ्याव्यात. आणि त्याच्यातून आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी विचारधारा होती, आम्ही एकतर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आणि सुसंस्कृतपणा कसा राजकीय जीवनामध्ये सांभाळायचा असतो, ठेवायचा असतो, तशा पद्धतीनं वागायचं असतं, हे चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. आणि त्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांनी आम्ही पुढे जात असताना बेरजेचं राजकारण करतोय आणि त्याच बेरजेच्या राजकारणाच्या निमित्तानं सुहास देसाई आणि त्यांचे असंख्य सहकारी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी नेहमीच सर्वांना सांगत असतो की समाजकारण राजकारण करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशीच असली पाहिजे. सगळ्या जाती धर्मात जाती सलोखा असला पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घ्यावी आणि कुठेही भेदभाव न करता अतिशय समंजसपणे त्यामध्ये पुढची वाटचाल करावी.
उद्याच्या काळामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं जे काही प्रभागामध्ये काम करावं लागतं, वॉर्डामध्ये काम करावं लागतं, संघटनेच्या नेमणुका कराव्या लागतात, त्या सगळ्या करण्याच्या करता देखील नजीब आणि आनंदनी अधिकचं लक्ष देऊन ह्या गोष्टी त्वरित पूर्णत्वाला न्याव्यात आणि कार्यकारिणी किंवा तिथले सगळे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी जबाबदारी देखील द्यावी. एकंदरीतच ही सगळी कामं करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आता सुहास देसाई आलेले आहेत, त्यावेळेस कुठेही भेदभाव होऊन देऊ नका असं आनंद आणि नजीमला सांगेन. कारण तुम्ही पण अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये काम करताय. आनंदनी तर इथं खासदार म्हणून इथलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि नजीब पण विरोधी पक्षनेता असेल किंवा इतर बाबी असतील किंवा पक्षाचा सभागृहाचा नेता असेल, अशा पद्धतीनं कामं केलेली आहेत.
शरद पवार बोलतो दादाकडे का नवीन वाटचाल?
वाटचाल माझी आयुष्यभर चालूच आहे, ह्याच्या पुढेही चालू राहील. पक्ष हा मायने नसतो. मी कुठच्या पक्षात राहून माझ्या वॉर्डातली की माझ्या ठाणेकरांची मी कामं करू शकेन, लोक त्यांच्यापर्यंत पोचू शकेन, ही विकासाची वाटचाल राहील, त्यासाठी मी इकडे आलो.
पण काही त्रास होता आधीच्या पक्षामध्ये?
अरे सुहास देसाई को कौन त्रास देगा यार, क्या बात करता है, कौन त्रास देगा, दे सकता है क्या?